लोकसभा मतदारसंघाचे आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित भारतीय युवा मोर्चा अध्यक्ष आमचे सहकारी राहुल लोणीकरजी, दुसरे आपल्या महायुतीचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सूरज चव्हाणजी, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं. खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये राम लक्ष्मणाची जोडी म्हणून परिचय असले आमचे मल्हार पाटीलजी, आमचे दुसरे मोठे बंधू आमचे श्री धनंजय सावंतजी, आमच्या भगिनी आकांक्षा ताई चौगुलेजी, सूरज साळुंकेजी, उस्मानाबाद युवा मोर्चा अध्यक्ष राजे निंबाळकरजी, आमच्या समेत आलेले सर्व सहकारी, वेळ कमी असल्यामुळं मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, जमलेले माझे सर्व युवक बांधवांनो व भगिनींनो, ही निवडणूक फार महत्वाची आहे. अनेक मान्यवरांनी आता मार्गदर्शन केलं आपल्याला. मी जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्या माझ्या सर्व तरुण बांधवांना, भगिनींना माझी एवढी विनंती राहणार आहे की आज देशामध्ये गेल्या 10 वर्षापासून आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने जे काम केलंय, आज आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला देश आज आघाडीवरती आहे. त्याचमुळे तर बाहेर देशामध्येही आदरणीय मोदीजींना विश्वगुरु म्हणलं जातं. म्हणून बांधवांनो, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही तालुका किंवा जिल्हा परिषद ह्या निवडणुका नाही आहेत. आणि आपला उमेदवार जे आहेत सौ अर्चनाताई पाटील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. मी त्यांच्या समेत काम केलंय. त्यांना या जिल्ह्याची प्रश्नाची जाण आहे. त्यांना डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय राणादादा, आदरणीय बसवराज पाटील साहेब, ज्ञानराज चौगुले साहेब, पालकमंत्री सावंत साहेब, बार्शीचे आमदार आमचे राऊत साहेब, हे सर्व नेते मंडळी त्यांच्या सोबत आहेत. म्हणून बांधवांना मला एवढंच सांगायचंय की आज आपण देशामध्ये बघतोय की ज्या पद्धतीनं विकासाची गती आज आपण बघतोय, 10 वर्षामध्ये मोदी साहेबांना जर आपल्याला हात बळकट करायचा असेल तर धाराशिवचे आपले उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांना आपण मतदान म्हणजे आदरणीय मोदीजींना मतदान आहे. अब की बार 400 पार करायचं आपल्याला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे बांधवांनो. आपल्या सर्वांचं भाग्य आहे सावंत साहेब की गेल्या 500 वर्षापासून राम मंदिर व्हावं हे स्वप्न सर्व तरुणांचं आणि आपल्या देशातल्या सर्व नागरिकांचं होतं आणि हे भाग्य खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला लाभलं. त्याचे शिल्पकार आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, हे आपल्याला मान्य करा. त्यांच्या या नेतृत्वामुळे, कणखर नेतृत्वामुळे शक्य झालंय. या समवेत विकासाच्या बाबतीमध्ये जेवढं बोला तेवढं कमी आहे. मला वाटतं ही सभा पण अपुरी राहील, पण बांधवांना मला एवढं आपलं कळकळीची विनंती राहणार आहे, ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी आहे आणि आपल्याला मोदीजींच्या पाठीवर खंबीरपणे उभं राहायचंय. आणि येत्या 7 तारखेला आपलं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळाच्या पाठीमागे बटन दाबून आदरणीय ताईंना आशीर्वाद द्यावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मल्हार पाटीलजी, आपण काळजी करू नका. उमरगा लोहारा तालुक्यामध्ये पूर्वी तर हेच सगळं तुम्ही जे म्हणलात, पण आमच्यासोबत ताई आहेत, सगळे घटक पक्ष आहेत आपले आहेत. 1 लाख मताचे आम्ही उमरगा लोहारातून देणार आहोत. आपण निश्चिंत राहा. आकांक्षा इथं उपस्थित आहेत आणि आपल्याला माहिती आहे आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी शब्द दिला ते पूर्ण करतात आणि आपल्या जिल्ह्याला माहिती आहे. ते समोर कोणी काय राहू द्या, मल्हार पाटीलजी तुम्ही जे सेवा केलात लोकांची प्रामाणिकपणे, उस्मानाबाद जनता, जिल्ह्यातली जनता कधी विसरणार नाही, कारण हे मनापासून त्यांनी सेवा केलंय. कारण ही सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे, रुग्ण सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे. याच्यावरती पण त्यांनी जरा टीका करत असतील तर आपण मंडळींनी विचार केला पाहिजे. मला जास्त टीका करायचं नाही, पण आदरणीय ताईंना आपण मतदान करावं, आशीर्वाद द्यावं एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो राहू द्या काळे साहेब, सगळ्यांच्या परिचयाचा आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय. खर तर.
महायुती युवा संमेलन. आमच्या अगोदर मला वाटतं बऱ्याच नेते मंडळीची भाषणं या ठिकाणी झाली. आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळे तुम्ही 6 वाजल्यापासून आता 9:15 वाजले, त्यामुळे पोटाचा बी कार्यक्रम बघावा लागेल. मल्हार दादा, उशीर झालाय, बरोबर आहे की नाही? खर तर आपल्याला आपले जे आपले असणारे, आपले वाटणारे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. पण हे करत असताना आपण ज्या विश्वासार्थेनं आपला हितला लोकप्रतिनिधी त्या सभागृहात गेल्या वर्षी पाठवला, गेल्या पंचवार्षिकला, त्या बाजारानं काय काय दिवे लावले हे बी बघितलं पाहिजे आपण, बरोबर आहे की नाही? युवा संवाद ठेवलाय. युवा संवाद कशासाठी ठेवलाय? का आपण आपली मायबाप इथं ठेवायचे, आपण पुणे मुंबईला जाऊन नोकऱ्या करायच्या, तिथं धंदे करायचे. 5 वर्ष झालं, निवडणूक आल्या, मग या पट्ट्यानं पुण्यात नाही तर मुंबईत मेळावा लावायचा, तिथं कार्यक्रम घ्यायचा. मग आमच्या म्हाताऱ्या मायबापाला इथं कोण सांभाळणार? याच्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय उद्योग आणले, काय उद्योग उभा केले, किती बेरोजगारांना रोजगार दिले, याचा विचार कुठेतरी आपण करणं गरजेचं आहे. मल्हार दादा, गेल्या पंचवार्षिकला जे विधानसभाचं इलेक्शन झालं, सावंत साहेबांनी जी कामं चालू केली, त्या कामाच्या माध्यमातून जवळपास आपण इथले 5 ते 7 हजार कर्मचारी आपल्या कारखान्यामध्ये, कॉलेजमध्ये काम करतात. मी असं म्हणणार नाही की आम्ही 25,000 आणि 50,000 लोकांना काम दिलं, पण निश्चित आपला आकांक्षित जिल्हा म्हणून 3 नंबरला येतो, पण कुठंतरी या जिल्ह्याचं आकांक्षितपणा काढण्याचं काम आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून केलं. तीच उमेद राहणार आहे, तीच उमेद आदरणीय बसवराज साहेबांची, कारण मोरमध्ये बसवराज साहेब सुद्धा एक कारखाना चालवतात. मी बघितलंय बँकेच्या माध्यमातून काकांचं काम. आणि मला वाटतं गेल्या पंचवार्षिकला, म्हणजे मागच्या टर्मला मी बांधकाम सभापती होतो, त्यावेळेस अर्चनाताई बरोबर आम्ही सभागृहात काम केलंय. काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा एखाद्या गोष्टीचा फॉलोअप कसा करायचा किंवा कसा घ्यायचा, एक चांगलं काम त्या करतात. त्यामुळं आपल्याला आपला लोकप्रतिनिधी हा इतर रोजगार उपलब्ध करून देणारा पाहिजे. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला युतीचा उमेदवार म्हणून मी धनुष्यबाणाचा, मल्हारदादा म्हणजे राणादादा भाजपचे उमेदवार, राष्ट्रवादीचा म्हणजे अर्चनाताई, हे तिन्ही चिन्ह म्हणजे आमची युती. या युतीच्या उमेदवाराला 7 तारखेला सगळ्या आपल्या युवसैनिकांनी, सगळ्या युवकांनी एक जनजागृती केली पाहिजे. बाबा काम करणारं कोण आहे, रोजगार उपलब्ध करून देणारं कोण आहे किंवा नवीन संकल्पना राबवणारं कोण आहे, अशा विचाराच्या माणसाला आपण निवडून द्यावं. मल्हारदादाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाण्याचा मुद्दा. मल्हारदादा 2007 ला मी ज्यावेळेस भैरवनाथ शुगर सोनारीमध्ये त्याचं उद्घाटन, मला वाटतं आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या हातून त्याचा मुळीचा कार्यक्रम झाला. त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं 21 TMC पाण्याचा मुद्दा, काळे साहेब बरोबर आहे ना? मी तर ऐकतोय तेव्हापासून 2007 पासून आता 2024 आले, पण पाणी आणण्याचं काम कोणी केलं? आपण मला वाटतं आमच्या इथले जिल्हा प्रमुख, इथले सगळे शिवसैनिक, सगळे शेतकरी बांधव घेऊन आपण मिरगावांच्या बोगद्यावरती गेलो होतो. जवळपास 27 किलोमीटरचा तो टनेल आहे, त्याचं 24 किलोमीटरचं काम मल्हारदादा कंप्लीट झालंय. पॅच पॅच असे धरले तर 3 किलोमीटरचं काम फक्त बाकी आहे आणि त्याचे समोरची म्हणजे फ्रंटची एक समेल आणि लास्टची ह्या 2 समेल राहिलेल्या आहेत. या 2 ते 3 महिन्यामध्ये या महायुतीचे सर्व नेते मंडळी ते पाणी आपल्या मराठवाड्याला दिल्याशिवाय राहणार नाही. याचा पाठपुरावा आदरणीय पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब, राणादादा, बसवराज पाटील साहेब हे सगळे नेते वरिष्ठ करतायत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली काम करतो इथं, पण काम करत असताना एक युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, एक रोजगार तयार केला पाहिजे. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून करतोय. मल्हारदादांनी त्यांच्या तिकडं मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज आमचंही पुण्यात आहे, पण जो तिथं ज्या ज्या कॅपेबल त्याचा स्टाफ लागतो, तो टीचिंग असू दे, नॉन टीचिंग असू दे, आपण आपल्या भागातला तिथं स्टाफ म्हणजे जर आमचं GSPM आणि भैरवनाथ उद्योग समूह घेतला तर जवळपास 25 ते 30 हजार कर्मचारी आजही आपल्या संस्थेत काम करतात. मग आज प्रत्येकाला फक्त एकच आहे, उठायचं आणि तानाजी सावंत साहेबांवर बोलायचं, बरोबर?
नवीन एक फॅड आला आता, लावत तो व्हिडिओ. बरेच व्हिडिओ मी पण बघितले, पण आज मला वाटतं दादा आपण एक मगाशी व्हिडिओ बघताना जे काय माजी खासदार होणारे त्यांचा एक व्हिडिओ आहे, मला वाटतं ते राणादादाला गेल्या 25 म्हणत होते आमच्याकडे आता सावंत साहेब आले, पैशाची गमेंट कोणाला दाखवता. आता कसं काय म्हणजे त्यावेळेस सावंत साहेबाचं सगळं तुम्हाला चाललं. मल्हारदादांनी बरोबर सांगितलं, आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी तिकीट काढून तानाजी सावंत साहेबांनी हे सगळं करून ह्याला घेतलं आणि हा राक्षसी वृत्तीचा माणूस तिथं बसवला. मी परवा रवी सरांना भेटायला गेलो सुद्धा हे म्हणलं, ज्या वेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस ह्यांचं एवढं तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला, भाषण विद्युत माझ्या विरोधात उमेदवार भेटत नाही, हे नाही ते नाही. त्यावेळेस मी फिरायला चालू केलं आणि त्यावेळेस राणादादाला सांगितलं, दादा मी रवी सरांनाही भेटलो, काळे साहेब बरोबर आहे ना, त्याबरोबर सगळेच आमचे सगळे पदाधिकारी सोबत होते. आम्ही फक्त एक सांगितलं, युतीमध्ये जागा कुणाला जाईल, उमेदवार कुणाला भेटू द्या, पण आजपासून मी या महायुतीचा उमेदवार म्हणून आपण प्रत्येकाने फिरलं पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. कारण हा एवढा आविर्भावात बोलायला लागलाय, यांची लायकी नसताना सुद्धा सावंत साहेबांनी यांना तिथपर्यंत पोहोचवलंय. आज त्या माणसावर हे जर बोलत असतील, आज मला वाटतं प्रचाराची माझी ही पहिली सभा आहे.